तू किचन मध्ये काय करते?
संडास.
किचन मध्ये किती घाण बोलतीस तू. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चल, चल, चल.
नमस्कार गाईज, माझं तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मी तुम्हाला आज एक दाखवू इच्छिते की हे आहे माझा भाऊ. ये ना, सगळ्यांना माहिती आहेस, तू लाजू नको. तर मी आज फेस मास्क लावलेला आहे, एका वर्षानंतर लावलेला आहे. मी गावाकडे होते तेव्हा लावत होते, पण आज मी माझ्या भावाला पण लावलेला आहे.
येस, कारण की थोडासा उरला होता, त्यामध्ये
मी दही टाकलं होतं, मध टाकला होता, हळद टाकली होती, लिंबू टाकलं होतं. एवढं सामान मी वाटवं नव्हते करू शकत, म्हणून मी माझ्या भावाला पण सजवलेलं आहे. तो पण आता गोरा पान दिसणार आहे. इकडे बघ, बोल.
हाय गाय, तुमचं माझ्या ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे. नवीन एका ब्लॉग मध्ये.
आणि मला माहित नाही ह्याचा रिझल्ट कसा येईल. तो तो वाळलाय पण आता, हे बघा.
आम्ही तुम्हाला आमचं चॅनल, तुम्हाला आमचा थंबनेल बघून कळालंच असेल की ब्लॉग काय असेल ते.
आणि ना, म्हणजे मी गावाकडे होते तेव्हा लावायचे, ठीक आहे, असले रेमेडीज. आणि इथं आल्यावर मी काहीच नाही लावत, काहीच नाही लावत, काहीच नाही लावत. मग थोडस असं टॅनिंग झाली होती, मग मी विचार केला की थोडस काहीतरी लावावं.
काय म्हणून लावायचं आपण हे धुवून पण बनवू शकतो ब्लॉग.
तू पण गोरा पडशील ना, तू पण.
धुवायचा होता ना, पुन्हा बनवायचं ना ब्लॉग.
मग दाखवणार कसं मी त्यांना?
काय दाखवायची गरज आहे त्यांना?
की मी तुला गोर करण्यासाठी काय काय केलंय ते.
पण मला व्हायचंच नाही ना गोर. तुला कोण बोललं मला गोर व्हायचंय?
बाई, का ग खोट बोलती सगळ्यांसमोर?
अगं या.
तर कसं दिसायले?
तर गाईज, आम्ही आज करणार रॅपिड फायर.
हळद पिवळी चोल कवळी.
तुला चोला कवळी काय, ते गोर कवळी असतं. गोर.
पोरं कवळी असती, पोरं.
पोरा नाही, पोरगी असते ती.
तर हा.
तर गाईज, आज करणार आम्ही रॅपिड फायर क्वेश्चन चॅलेंज, ठीक आहे?
वाटेल. हा, तर.
तर त्याच्यामध्ये आपण दोन किंवा तीन राऊंड घेतो, ठीक आहे? पाच पाच क्वेश्चनचे, ठीक आहे?
हं.
तुला माहिती आहे रॅपिड फायर क्वेश्चन चॅलेंज काय असते ते?
नाही माहिती. तू स्टार्ट कर, मग नंतर मी बघू. नाही तर मग फक्त तूच एकटा खेळ, मला नको खेळायचं, मी फक्त आन्सर देते.
अगं ती गिडी कर ही, मग चॅलेंज काय होणार त्याच्यामध्ये?
मला माहितच नाही काय असतं ते.
काय, पहिली गोष्ट, आमचं खूप दुखा लागला आज काल शूट केला.
हो का? ही ही दिसतंय का? ही ही बांधून झोपलेली मी आतापर्यंत. मग खाली गेले ह्याने त्या थोडं छी बाबा यार, तुझं तोंड कसं रे मध्ये मध्ये येतंय?
आता गोळी खाल्ली.
आणि मग नंतर मी ह्याचं खाली जाऊन मला गोळी आणली, मी आणली मी, ठीक आहे, ह्याला पण आणली, मला पण आणली. हा भावाच्या नात्यानं खाली पण नाही जाऊ शकत.
तुझं दुखायला लागलं. अरे मग
तर आता मला बरं वाटायला म्हणून मी व्हिडिओ बनवाले.
माझा घसा खूप दुखायला लागला, घसा बसलाय.
आणि एवढा पाऊस चालू आहे मुंबईमध्ये, कंटिन्यू कंटिन्यू पाऊस चालू आहे दिल्लीमध्ये. काय करतेस का नाही, 4-5 दिवस झाले पाऊस चालू आहे आमच्याकडे. तर मग
आणि आज आम्हाला शॉपिंगला पण जायचंय बाहेर, सीएसटी ला पण जायचंय, ह्या पावसात जायचंय, कारण उद्या शूट करायचं आम्हाला, त्याच्यामुळं शॉपिंग करायची.
उद्या शूट करायचंय. मग आता आज म्हणजे कंटिन्युअस आमचे दिवस थोडे बिझी चालू आहेत ना. आणि काय होतं माहिती, एक दिवस शूट करायचा, परत दुसऱ्या दिवशी एवढी थकान येते ना आणि दुखायला वगैरे चालू होतंय, लोकांची नजर वगैरे लागते.
हा.
You know what, तुम्हाला तर माहितीच आहे. तुमची नाही बरं का, तुमची नाही, तुमची नाही. तुम्ही सगळे आमच्यावर एवढं प्रेम करतात, पण तुम्हाला माहिती आहे ना, बाकीचे काय काय असतात नजर लावणारे लोक. तर मग थोडस शिंग ना, शिंग शिंग शिंग, ह्याची नजर लागती बघा मला ह्याची.
तुझ्यामुळे शिंग गेली माझी, शिंग गेली. हा. मी माझी काय नजर लागते?
Sorry sorry.
काळा टिक्का लावला मी, काळा टिक्का. माझ्या बहिणीला कोणाची
डोळ्यातले घाण काढतोय, छी.
माझी बहीण खूप गोरी होणार आहे आता, नजर लागेल तिला.
चल तिकडे, मला नजर नको लावायची कुणाला.
आणि लवकर या डोळ्यातला.
गोळ्या!
काय, चला आपण स्टार्ट करू रॅपिड फायर क्वेश्चन चॅलेंज, ठीक आहे. तर त्यात काय असतं माहिती का, रॅपिड फायर म्हणजे एकदम रॅपिड फायरली क्वेश्चन विचारणार मी तुला आणि त्याचे रॉंग आन्सर द्यायचे तुला. मी पाच क्वेश्चन विचारणार तुला, ठीक आहे, आणि त्याचे रॉंग आन्सर द्यायचे तुला एकदम फटाफट. काय 0 सेकंद मध्ये, 1 सेकंद मध्ये तुला आन्सर द्यायचे, ठीक आहे.
एक सेकंड मध्ये.
मी आता बघ, आता तुझं नाव काय, लगेच वैष्णवी असं म्हणा, ठीक आहे.
हा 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 हा.
पण लगेच हे करा, ठीक आहे.
हो.
आता नियम ऐकून घे, ठीक आहे. मी तुला पाच क्वेश्चन विचारणार, ठीक आहे.
ओके.
पहिला राऊंड मी तुला घेतो, ठीक आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये मी एकदम फटाफट क्वेश्चन विचारणार तुला, एकदम फटाफट आन्सर, एकदम फटाफट, ठीक आहे.
ओके.
वेळ नाही लावायचा, ठीक आहे. आणि त्याचं आन्सर रॉंग द्यायचा, ठीक आहे. रॉंग, राईट नाही द्यायचा. क्वेश्चनचा आन्सर रॉंग द्यायचा, ठीक आहे, ठीक आहे.
I understand.
ठीक आहे.
ओके.
चल स्टार्ट करूया.
या.
आणि जो हारेल
तो आधी आंघोळ करेल.
हा, पाणी तापलेलं.
ए, पाणी तापले, उठ उठ, गॅस बंद कर. मी नसते, तू तू ठेवलं, तू ठेवलंय. हा, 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 तू ठेवलंस, तू ठेवलंस,
पळ. मग छान पाणी ठेवलंय मला, मी का जाऊ गॅस बंद करायला?
ठीक आहे, आपण चालू करूया, ठीक आहे.
हा, स्टार्ट.
चल, नीट बस ना असं.
मी नीट बसले.
माझ्याकडे बस, माझ्याकडे बघून बस.
न ग न ग, मला लाज वाटती, मला परत क्वेश्चनचे आन्सर नाही देता येत. हा.
ठीक आहे, चल गुन्हा पण
नीट बसणार आहे तू, असं बस.
असं आहे, गाय असं असं.
ए, चल ना, स्टार्ट कर.
गाय काय पिते? ए, हे हारली, एक पॉईंट गेला, ठीक आहे. पॉईंट 5 पॉईंट भेटणार तुला, एक पॉईंट गेला. आणि एकदा माझे नियम सांगतो, ठीक आहे. तू जर लेट आन्सर दिले, एक पॉईंट जाणार, ठीक आहे.
हा, आता आतापासून स्टार्ट.
फटाफट येते, ठीक आहे? ठीक आहे?
आतापासून, हा, आतापासून हा.
तू कशाने आंघोळ करते?
तेलानं.
हा, ठीक आहे. इतका लेट नाही करायचा. चल, ठीक आहे. एक क्वेश्चन हा.
हा.
फटाफट दे, ठीक आहे.
हम्म, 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 हम्म.
तुझ्या आईचं नाव काय?
लक्ष्मीबाई.
इथं राणी लक्ष्मीबाई म्हणणार ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चल, चला.
लक्ष्मी म्हणले मी. लक्ष्मी.
तू काय खाते?
काय पण खाते.
अय, हे काय? ए, चल, एक पॉईंट गेला, एक पॉईंट गेला, ठीक आहे. तीन क्वेश्चन एक पॉईंट गेला.
काय काय सांगू?
एक पॉईंट गेला. आन्सर द्यायचंय तुला, आन्सर काय पण, काय पण, ठीक आहे, ठीक आहे. आता बाहेर काय चालू आहे? चल, 2 पॉईंट घे, 2 पॉईंट घे, 2 पॉईंट.
यार, येतच नाही डोक्यात, काय सांगावं?
दोन पॉईंट घे. चल, 2 पॉईंट. पाऊस चालू आहे आता, ठीक आहे. 2 पॉईंट गेले. फेस मास्क लावला, त्याचा कलर काय?
गुलाबी.
<laughs> इतका लेट उत्तर तू. चल, ठीक आहे, इथे 2 पॉईंट गेले, ठीक आहे.
आता मी विचारणार हा, आता मी विचारणार हा.
हा,
नदीतून खाली काय पडते?
धूर.
हा, दूरच पडतो, दूरच पडतो.
ए!
दूरच पडतो.
धूर, धूर म्हणलं, धूर.
आबाळाच्या वर काय असते?
चांदणे.
बघा, चांदणे असतात ना आबाळाच्या वर, असतात ना, असतात ना.
चांदणे.
गेला एक पॉईंट.
मग काय? ए, गं बस, मग काय?
गेला एक पॉईंट, गेला, गेला, गेला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सूर्याचा कलर कोणता?
निळा.
अय्या.
तू नाही पाणी प्यायलं तर काय होईल?
मी 100 वर्ष जगल. हो.
तुझा कलर कोणता आहे?
निळा.
ए, एक पॉइंट तर गेला याचा.
हो. चल, किती क्वेश्चन राहिले? चार झाले ना? हा, एक राहिले शेवटा विचार.
तुम्हाला काय म्हणतोस?
नानी. नानी. चल, एक पॉईंट झाले, पाच क्वेश्चन. फक्त एक पॉईंट घ्या, म्हणजे मला चार भेटले आणि तुला तीन भेटले. ठीक आहे, ती पण ठेव. थांब. विचार आता. आता मी विचारणार ना?
हा.
तू मोदक कशा तळती?
पाण्यात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तू बाथरूम मध्ये काय जाती, काय करती?
आंघोळ.
एक पॉईंट गेला, एक पॉईंट गेला, एक पॉईंट गेला. ठीक आहे, दोन क्वेश्चन झाले, एक पॉईंट गेला. चल, चल, चल. Next. तू शेतामध्ये काय लावती?
स्वयंपाक.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तू किचन मध्ये काय करते?
संडास.
किचन मध्ये किती घाण बोलतीस तू. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चल, चल, चल. तीन क्वेश्चन झाले, ठीक आहे. थांब, थांब.
सॉरी.
तू कप मध्ये काय पिते?
पाणी.
चल.
ऐ, पाणी. मी चहा प्यायला होत कप मध्ये असं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चार क्वेश्चन झाले, पाचवा क्वेश्चन. तू नाकातनं काय ओढती?
पाणी.
अरे काय आहे?
पाणी वाटते.
ठीक आहे, एक क्वेश्चन, एक पॉईंट घ्या तुला. आणि किती भेटले इकडे? चार भेटले. ठीक आहे.
हा.
आता मला विचार. अरे.
तुझ्या तोंडात काय आहे?
बटाटा.
माझ्या केसांचा कलर.
आजीचा कलर. काय काय काय?
केसांचा कलर.
पिवळा.
हे जात हे नाही हा.
बरं, वेगळा विचार question, ठीक आहे, ठीक आहे.
क्वेश्चन valid नाही, हा. माझ्या आई काय काय घालते?
काय घालते? शेरवानी. चल, हा, दोन क्वेश्चन.
माझ्या मोबाईलचा पासवर्ड काय?
1122.
ए, तुझं पण तुला माहिती ना.
ठीक आहे, चल चल.
माझ्या मोबाईल
चौथा क्वेश्चन आहे हा.
माझ्या मोबाईलची कंपनी कोणती?
ऍपल.
या, ऍपलच.
चार.
ऍपलच.
ए, हे तुला मोबाईल मिळते, हा.
ऍपलच आहे.
चल, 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 आणि पाचवा क्वेश्चन.
माझ्या मैत्रिणीचं नाव काय?
अंकिता. चलो.
या, किती भेटले तुला? चार.
पाच.
चार भेटले. चार भेटले, चार भेटले.
पाच आहे.
चार.
हा, ठीक आहे, ठीक आहे. तर आणि काय करायचं ना? नको है ना? तिकडे.
नाही, हा, तू एक कर, तू एक राऊंड कर.
ओय, मम्मी केलं, तुला पण करावं लागेल ना.
हा, करूयात ना.
ठीक आहे.
हा.
तू मिक्सर मध्ये काय दळते?
तुझ तोंड.
ओय, इतकं हुशार नाही का? ही क्वेश्चन
अय, नाही नाही नाही, तुझ तोंड. चांगलं जमलं विषय.
नाही, चल, पहिल्यापासून. ठीक आहे. पहिल्यापासून. तू शाळेत कायसाठी जाती?
टाइमपास करायला.
अय, हे काय इतकं लेट? ओ टाइम अ म्हणायचंच नाही, अ म्हणायचंच नाही. अ केलं की गेलं. ठीक आहे, डबल ही क्वेश्चन व्हॅलिड नाही. ठीक आहे. माझ्या रक्ताचा कलर कसला आहे?
निळा.
<laughs> माझ्यापासून माझी कॉपी करत आली काय? ठीक आहे, एक क्वेश्चन झाला. ठीक आहे.
माझं डोकं दुखायला हसून हसून आता.
Oh my God.
माझं नाव काय?
वैष्णवी.
इतकं उशिरा का करतेस तू? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
माझं डोकं उशिरा चालतंय. तोंडात हिथून हिथं शब्द यायला वेळ लागतो.
थांब, थांब, थांब.
You know what.
माणूस कशावर चालतो?
हातावर.
ऐ, हे काय? ओ, हातावर. हे पण नाही क्वेश्चन. चाल चाल चाल, ठीक आहे.
जाऊ ना.
रिक्षा कशावर चालतो?
पाण्यावर.
ठीक आहे, हा तीन क्वेश्चन झाले, ठीक आहे. मासा कशात पोहतो?
त्यालाच.
ऐ, असं काय? इतक्या लेट काय देते उत्तर? ठीक आहे, चार क्वेश्चन. पाचवा क्वेश्चन काय आहे? ढगातनं काय पडतं?
तेल.
तेल, तेल, तेल. मासा कशात पोहतो? तेलात पोहतो वगैरे. तेल, तेल, तेल. ठीक आहे, चल, तुला पाच भेटले आहे. ठीक आहे, नेक्स्ट राऊंड. आता तू विचार.
आपण आता काय करतोय? हा, गेला एक एक.
ए, नाही, नाही, तुझं पण झालं असं, तुझं पण झालं असं, तुझं पण झालं असं, तुझं पण झालं असं.
टाइम लागला, नाही. एक एक गेला. मी हाताला काय लावलंय?
मेहंदी.
माझी जन्मतारीख आहे?
2-2-3-3.
ये दोन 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 दोन.
काय?
दोन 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 जन्मतारीख आहे माझी. गेला एक मार्क गेला.
जन्मतारीख दोन दोन म्हणले, दोन दोन पूर्ण सांगितलं.
दोन म्हणलास, दोन म्हणजे माझी जन्मतारीख दोन आहे, दोन. बरं, ठीक आहे हा.
दोन क्वेश्चन झाले, नाही, तीन झाले. विचार लवकर.
मी केसाला काय लावले आता?
रबर.
उशीर लावला असतो.
चार झाले क्वेश्चन.
मी काय घातलंय?
मोजे.
मोजे, बरोबर आहे.
कुठे मोजे? पॅन्ट आहे.
मोजे, मोजेच आहे. मोजे.
पायात बघ.
मोजेच म्हणजे त्याला.
हा, पाच.
पण ह्याला ए, चार भेटले, चार भेटले.
मला 5 पॉईंट भेटले, ठीक आहे. ठीक आहे, हा, ठीक आहे, ठीक आहे, चार भेटले, ठीक आहे.
दाब्या.
तुला किती झाले?
चार एक चार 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 त्रिक 12.
किती किती? पाच, हे नऊ, 10, 11, 12. हिला पण 12 आणि मला पण 12. दोघांचं फिट्टू झालं.
आणि जा तरी बी तूच आंघोळ कर लवकर.
ओय, नाही.
हा.
वाघ, आता कसं कर? दोघांचं कसं करत होता?
आता तू आंघोळ कर का?
ठीक आहे, मी करतो गाईज. आणि हा हा ब्लॉग आम्ही खूप लवकर बनवला, म्हणजे वेगळंच बनवला, कारण आता आम्हाला जायचं शॉपिंगसाठी.
आम्ही गेम खेळतो तरी पण आमच्या दोघांना सेम मार्क भेटले. माहित नाही, सारखं सारखं दोघांना सेम सेम पडतात.
सेम समज होतोय ना. चालेल. सो गाईज, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल खूप खूप thank you. आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. चल, बाय, काळजी घ्या.